महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गुजरातमध्ये घडलेल्या बहुचर्चित गोध्रा हत्याकांडात जन्मठेप झालेला आरोपी पॅरोल रजेवर फरार होऊन चक्क महाराष्ट्रात दरोडा टाकला. नगर कल्याण महामार्गावर पेट्रोल पंपावर रात्रीच्या वेळी उभ्या असलेल्या आयशर टेम्पोमधून टायर चोरीसाठी इतर चार आरोपींची मदत घेत दरोडा टाकल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सलीम उर्फ सलमान जर्दा असे सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपीचं नाव आहे. आळेफाटा पोलिसांनी गुन्ह्याचा सखोल तपास करत मुख्य आरोपींसह पाच जणांना बेड्या ठोकल्यात. त्यांनी पुणे जिल्ह्यातील मंचर पोलीस स्टेशन आणि नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हे केल्याची कबुली दिली असून त्याच्यावर महाराष्ट्र आणि गुजरात राज्यामध्ये सोळा गुन्हे दाखल असल्याचं तपासात उघड झालंय. आळेफाटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी सांगितले की सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मौजे आणि गावच्या हद्दीत इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या आतील मोकळ्या जागेत फिर्यादी वाहन चालक सोमनाथ गायकवाड हा त्याच्या ताब्यातील आयशर कंपनीचा टेम्पो यामध्ये भिवंडी येथील J K tyres and industrial limited Shakti logistic park Bhiwandi Maharashtra कंपनीचं गोडाऊनमधून एकशे पासष्ट टायर घेऊन सोलापूर येथे जात असताना आणे परिसरात झोपले होते. कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी टेम्पोच्या पाठीमागील ताडपत्री आणि रस्सी तोडून गाडीच्या आतील टी एल मॉडेलचे फ्लॅक्स लहान टायर अठरा आणि टी एल मॉडेलचे मोठे टायर लंगोट आणि ट्यूब असे बावीस गण एकूण दोन लाख एकोणपन्नास हजार सहाशे बावीस किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याबाबत आळेफाटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गुन्ह्याचा तपास करत असताना मंचर पोलीस स्टेशन आणि सिन्नर पोलीस स्टेशन नाशिक येथे ढाबे आणि पेट्रोल पंप भागात थांबणाऱ्या गाड्यांची पाठीमागील बाजूने ताडपत्री फाडून गाडीतील मुद्देमाल चोरून नेल्याबाबत अशाच प्रकारचे गुन्हे दाखल होते. त्यामुळे नमूद गुन्ह्यांची गुन्हा करण्याची पद्धत ही एकाच प्रकारची असल्यानं सदर गुन्ह्याचा अभ्यास करून अशा प्रकारचे गुन्हे टाळणारी टोळी ही गुजरात राज्यातील गोवा या ठिकाणची असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सदर संशयितांचे मोबाईल नंबर प्राप्त करून तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा हा आयशर टेम्पो याच्या साहाय्याने केल्याचं निष्पन्न झालं. त्याप्रमाणे सदर आयशर टेम्पोचा शोध घेऊन सदरचा आयशर टेम्पो चांदवड जिल्हा नाशिक येथून आरोपी नामे सलीम उर्फ सलमान युसुफ जर्दा वयवर्ष पंचावन्न, साहिल हनीफ पठाण वयवर्ष एकवीस, सुफियान सिकंदर चंदकी वयवर्ष तेवीस, आयुब इसाक सुंठिया वयवर्ष एकोणतीस, इरफान अब्दुल हादिम दुर्वेश वयवर्ष एक्केचाळीस राहणार गोध्रा पंचमहाल तालुका गोध्रा जिल्हा पंचमहाल राज्य गुजरात यांच्यासह ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता नमूद आरोपींनी आळेफाटा मंचर तसेच सिन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हे केले असल्याची कबुली दिली. सदर आरोपीकडून त्यांनी गुन्हा करतेवेळी वापरलेला आयशर टेम्पो गुन्ह्यातील चोरीस गेला. मुद्देमाल असा एकूण चौदा लाख चाळीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आलाय. तपासात गुन्ह्यातील मुख्य आरोपी सलीम उर्फ सलमान युसुफ जर्दा गोध्रा हत्याकांडातील मुख्य आरोपी असून त्याला आजन्म कारावासाची शिक्षा झाली असून सदर कालावधीमध्ये तो शिक्षा भोगत असताना आठ वेळेस पॅरोल रजेवर असताना तो परत कारागृहात हजर न होता टोळी बनून चोरीचे गुन्हे करत असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्याच्या विरोधात महाराष्ट्रातील आळेफाटा पोलीस ठाण्यात एक, मंचर पोलीस ठाण्यात एक, सिन्नर जिल्हा नाशिक येथे एक असे तीन गुन्हे तर गुजरात राज्यात तेरा असे एकूण सोळा गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.